पालन करा, विनंती आहे, सर्वांना विनंती आहे. आदरणीय राहुल भाई, चला धन्यवाद, धन्यवाद. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या लोकांनी पटकन वर यावं. अमित शिंदे, अमित भाई शिंदे, चलो चला. यानंतर आम आदमी पार्टी, चला खाली उतरा सगळेजण, खाली उतरा सगळेजण. बाकीचे ज्यांचं झालं आहे त्यांनी खाली उतरा पटकन, पुन्हा पुन्हा सांगायला लागू नका. आम आदमी पार्टी, प्रतापभैया पाटील, एक निवेदन आहे.
कार्यकर्त्यांनी, पदाधिकारी कृपया बसून घ्या. पहिले आधी बसून घ्या, तरच माननीय उद्धव साहेब आपल्याशी संवाद साधतील. सगळ्यांनी आधी बसून घ्या,
विजयाचा गुलाल उधळल्याशिवाय स्वस्थ बसू नका. शुभेच्छा देतो. जय हिंद, जय Maharashtra.
तरच साहेब बोलतील. ठीक आहे.
चला.
उत्साह खूप दांडगा आहे, पण नुसतं उत्साहामध्ये राहून चालणार नाही, आपल्याला शिस्तबद्ध काम करावं लागेल. आणि राज्यभर फिरताना जे दृश्य मला दिसतंय ते असंच आहे. महाविकास आघाडी दिवसागणिक अधिकाधिक घट्ट होत चाललेली आहे. शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी, वंचित आहे, त्याच्याबरोबर इकडे आता आम आदमी पार्टी आलेली आहे, समाजवादी लोक आपल्यासोबत आहेत. सगळेच ज्यांना ज्यांना या देशामध्ये हुकुमशाही नको आहे असे सगळे देशभक्त आज एकत्र आलेले आहेत. आणि मी मुद्दामून सांगतो की गेल्या वर्षी जेव्हा आपण भाजपेतर पक्षांची एक आघाडी स्थापन केली आणि त्याला नाव आपण दिले इंडिया, इंडिया नाव दिल्याबरोबर भाजपला घाम फुटला. कारण आता होणार कसं, इंडियात जर का इंडियाशी लढणार कसं, इंडिया म्हणजे भारत, हिंदुस्थान. मग मोदीजींनी काय केलं, एकदम मला असं वाटतं की खालच्या थरावर जाऊन त्यांनी एक टीका केली की इंडिया म्हणजे इंडियन मुजाहिद्दीन. मग मी त्यांना उत्तर दिलं होतं की मग मोदीजी जेव्हा आपण या देशाचे पंतप्रधान म्हणून परदेशात जाता तेव्हा आपली ओळख प्राईम मिनिस्टर ऑफ इंडिया अशी होते की प्राईम मिनिस्टर ऑफ इंडियन मुजाहिद्दीन अशी होते, कोणाचे प्रतिनिधी म्हणून जाता. आणि त्याच्यानंतर त्याबद्दल त्यांनी काही बोलायचं बंद केलं. आज एकूणच जर तुम्ही बघाल तर पुन्हा एकदा घोषणांचा पाऊस पाडतायत. म्हणजे आपलं हे घटनाबाह्य सरकार पण आहे, त्याच्यानंतर शेवटचा अर्थसंकल्प जाहीर करणारं भाजपा सरकार सुद्धा आहे. म्हणा मोदी सरकारने जो शेवटचा अर्थसंकल्प जाहीर केला, कारण पुढचं सरकार हे मोदींचं नसणार आहे, नक्कीच नसणार. काही गोष्टींचे त्यांनी किमती कमी केलेल्या आहेत. हे निवडणुकीच्या काळामध्ये होणार आणि निवडणूक एकदा का बटन आपण दाबलं की दुसऱ्या दिवशी बघाल सगळ्याच्या किमती वाढल्यात. तर आता महाविकास आघाडीच्या सभा Maharashtra भर होणार आहेत, पण कार्यकर्त्यांनी म्हणून तुम्ही जे काय काम करायचे ते तुमच्याकडनं मला हीच अपेक्षा आहे की आजपर्यंत जसं 2014ला मोदीजींनी एक केलं होतं ना चाय पे चर्चा, म्हणजे आता त्या सुद्धा गोष्टी बाहेर यायला लागल्यात. विदर्भामध्ये मी जाईन तेव्हा त्याच्याबद्दल बोलेन की विदर्भात जाऊन त्यांनी 2014ला जी आश्वासनं चाय पे चर्चा चहा पिता पिता केली होती ती अद्याप पूर्ण झाली नाही. पूर्ण तर सोडा, त्याच्याबद्दल गेल्या 10 वर्षात कोणी लक्ष पण दिलेलं नाही. तर अशा ह्या सगळ्या ज्या काही त्यांनी 14 पासून आतापर्यंत मारलेल्या थापा, ह्या लोकांना जाऊन विचारा तुम्हाला यातनं काय मिळालं, प्रधानमंत्री आवास योजनेतलं काय मिळालं, उज्ज्वला योजनेमधनं काय मिळालं, पीक विमा मिळालेला का आहे का, त्याच्यानंतर जनधन योजना, या सगळ्या योजना तुम्ही हातामध्ये घ्या आणि त्या त्या वर्गात महिला, आज महिला दिन आहे, महिलांना शुभेच्छा देताना मी काय बोलावं कळत नाही.
याचं कारण कोणत्या देशात आपण राहतोय, ती राजवट कशी आहे, Maharashtra मध्ये काय चाललेलं आहे. मग जो मेरा परिवार म्हणून मोदीजींनी मध्ये जाहीर केलं, त्या मेरा परिवारमध्ये मणिपूरच्या महिला येत नाहीत का? त्या तिकडे आंदोलनाला बसलेल्या आपल्या महिला कुस्तीपटू त्या येत नाहीत का? अशा सगळ्यांनी महिलांची हालत बघितल्यानंतर.
Maharashtra चे उपमुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब यांना आम्ही समक्ष भेटून जे आमच्यावर आंदोलन केल्यानंतर ते 353 सारखे गंभीर गुन्हे दाखल झाले, तर आमचे मुलं शिक्षण करणारी मुलं त्यामध्ये अडकले. ते दुसरी आमची मागणी अशी होती की जे जरांगे पडल्यावर SIT समिती नेमले, ही समिती लवकरात लवकर कॅन्सल करण्यात यावी. आणखीन आमचा दुसरा एक मुद्दा होता की OBC मधलं 50% आरक्षण आम्हाला त्वरित मिळण्यात यावं. आम्हाला 10% आरक्षण म्हणजे आम्हाला एक गाजर दिल्यासारखं आहे, तर ते आम्हाला 10% आरक्षण नको, तर आम्हाला 50% OBC मधलं आरक्षण पाहिजे. अशा विविध मागण्या आम्ही माननीय माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब यांच्याकडे आम्ही मांडलेल्या आहेत.
त्यांनी काय प्रत्युत्तर दिलं?
त्यांनी सांगितलं की आता सध्या मी विरोधी पक्ष नेते आहेत, ज्यावेळेस माझी सत्ता येईल त्यावेळेस मी OBC मध्ये 50% टिकणारं आरक्षण आपल्या समाजाला देऊ, असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
लोकसभेत कायदा करून 50ची मर्यादा वाढवावी याच्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं शिष्टमंडळ महामहिम राष्ट्रपतींना भेटलं होतं, विनंती केली होती की त्या ठिकाणी लोकसभेच्या अधिवेशनामध्ये 50%ची मर्यादा वाढवण्यात यावी आणि आपल्या माहितीसाठी केवळ समाजा समाजामध्ये वाद लावण्याची जी भूमिका आहे भारतीय जनता पार्टीची ही अतिशय चुकीची आहे. आता केंद्रात सरकार आपलं आहे, त्याचबरोबर राज्यात सरकार आपलं आहे. आता आपल्याला जर केंद्रात आपण 50%ची मर्यादा वाढवणारी कायदा केला तर राज्यात जो निर्णय घेतलाय तो टिकेल. जर वरच तुम्ही त्या ठिकाणी लोकसभेत जर कायदा नाही केला तर खालचा निर्णय कसा टिकू शकेल, हा मूळ प्रश्न आहे. केवळ मराठा समाजाच्या तोंडाला पानं पुसायचं काम राज्य सरकारनं केलंय.
उद्धव साहेबांनी काय सांगितलं?
आपण ऐक.